राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं अपघाती जो मृत्यू झाला, विमान क्रॅश झाल्यानंतर आपण बघतो आहे आणि त्यानंतर जी समीकरणं राज्यात बदलली, घडामोडी ज्या राजकीय घडामोडी ज्या आहेत त्यांना वेग आला आणि काल आपण बघितलं की महाराष्ट्र राज्याला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या सुनेत्रा अजित पवार. आपण बघतो आहे की नागपुरातील विजयगड हा बंगला आहे, बंगला क्रमांक 31/1. त्या बंगल्यावर पहिले ajit pawar उपमुख्यमंत्री अशी पाटी असायची. आपण बघतो आहे काल त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली सुनेत्रा पवार यांनी आणि आज आपण बघतो आहे की विजयगड नागपुरातील या बंगल्यावर सुनेत्रा अजित पवार पाटी लागलेली आहे. विजयगड बंगला क्रमांक 31/1 पहिले ajit pawar यांच्या नावाने हा बंगला होता विजयगड उपमुख्यमंत्री म्हणून. आणि आपण बघतोय की आता त्या बंगल्यावर जे आहे सुनेत्रा पवार यांचं नावाची पाटी लागलेली आहे. हिवाळी अधिवेशनादरम्यान उपमुख्यमंत्री ajit pawar नेहमीच या बंगल्यामध्ये वास्तव्यास असायचे. जेवढेही दिवस अधिवेशन चालायचं त्या पूर्ण वेळेत ते इथेच असायचे. आणि आपण बघतो आहे की हा जो परिसर आहे विजयगड या बंगल्याचा, अजित पवारांची जी शिस्त होती किंवा अजित पवारांना जी झाडं आवडायची, जी आवड त्यांची होती, अगदी टापटीपणा असेल, नीटनेटकेपणा असेल, तो देखील इथे या विजयगड बंगल्यावर आपल्याला पाहायला मिळतोय. आपण बघतोय की सर्वत्र आपल्याला हिरवळ जी आहे ही झाडांची इथे पाहायला मिळते आहे. हे शासकीय निवासस्थान आहे आणि दिवंगत उपमुख्यमंत्री ajit pawar विदर्भ दौऱ्यावर जेव्हा इथे यायचे तेव्हा देखील याच बंगल्यात ते वास्तव्यास असायचे, मुक्कामी ते राहायचे. आणि उपराजधानी नागपूरमध्ये रामगिरी हा मुख्यमंत्र्यांसाठी तर देवगिरी हा उपमुख्यमंत्र्यांसाठी शासकीय बंगला होता. मात्र गेल्या सरकारमध्ये दोन उपमुख्यमंत्री पदे निर्माण करण्यात आल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने विजयगड हा नवा बंगला तयार केला आणि या बंगल्यातील फुलझाडे असतील, लॉन आणि इतर व्यवस्था स्वतः ajit pawar यांच्या सूचनेनुसार करण्यात आली होती आणि त्यांची देखरेखही केली जात आहे आणि आजही त्यांची देखरेख त्याच पद्धतीने केली जात आहे. ज्या ज्या वेळेस ajit pawar या बंगल्यावर यायचे त्या त्या वेळेस इथले जे कर्मचारी असतील, इथले जे लोक असतील त्यांना सांगायचे की झाडांची निगा जी आहे ती राखली गेली पाहिजे, इथला टापटीपणा नेहमी असाच असला पाहिजे, स्वच्छता असेल, या सगळ्या गोष्टींची सूचना देखील इथल्या कर्मचाऱ्यांना ajit pawar यांनी दिलेली होती. आणि आपण बघतो आहे आज तो बंगला जो आहे अगदी त्याचप्रमाणे प्रत्येक झाडन झाड त्याची योग्य निगा राखली जात आहे आणि आपण बंगला बघतोय त्याच पद्धतीने तो टापटीप जो आहे तो करण्यात आलेला आहे. आणि आता इथून पुढे अजित पवारांऐवजी सुनेत्रा अजित पवार या ज्यावेळेस विदर्भ दौऱ्यावर येतील किंवा ज्यावेळेस इथे अधिवेशन राहील त्यावेळेस त्यांचं वास्तव्य आता इथे असणार आहे. आणि आपल्या राज्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री पद असल्याने आपण बघतो की हा जो बंगला आहे हा अजित पवारांना देण्यात आला होता आणि आता सुनेत्रा पवार या विजयगड बंगल्यावर वास्तव्यात येत जातील. ज्यावेळेस ते विदर्भात असतील किंवा नागपुरात येतील किंवा अधिवेशनाकरता त्या इथे येतील. तर आपण बघितलं की ज्याप्रमाणे आत्ताही हा परिसर आहे, आपण बघतो अजित पवारांनी जी शिस्त, ज्या गोष्टी सांगितल्या होत्या त्याच पद्धतीने हा परिसर ठेवण्यात आलेला आहे. आणि आता विजयगड या शासकीय निवासस्थानावर सुनेत्रा पवार यांच्या नावाची पाटी लागली आहे. काल त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि महाराष्ट्र राज्याला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री या आपल्याला सुनेत्रा पवार यांच्यामुळे लाभलेल्या आहेत. आणि अत्यंत साध्या पद्धतीनं ही शपथविधी जी आहे काल मुंबईमध्ये पार पडली आणि त्यानंतर नागपुरातील विजयगड बंगल्यावर सुनेत्रा अजित पवार यांच्या नावाची पाटी लागलेली आपल्याला पाहायला मिळते. क्षितिजा देशमुख, Lokmat, Nagpur.